नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao. आपणास तो एक 27 ऑगस्टला एक व्हिडिओ बनवला होता अमरवेलाविषयी. ह्या माझ्या शेतातनी, स्वतःच्या शेतामध्ये मी अमरवेलावर फवारणी केली होती. मी ह्या लाईव्ह दाखवला होता आणि आज परत तिसऱ्यांदा मी हा व्हिडिओ बनवत आहे. कशा प्रकारे अमरवेल जळालेला आहे हे मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो. आपण पाहू शकता हा अमरवेल कशा प्रकारचा पूर्णपणे जळालेला आहे. अशा प्रकारचा सर्वात जास्त या ठिकाणी कमसे कम 25 फुटामध्ये तूर लपेटलेली होती आज अमरवेलानी आणि आज अशा प्रकारचं हे तुरीवरचा अमरवेल पूर्णपणे जळालेला आहे. मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो. आपण हे पाहू शकता का सोयाबीनला किती शेंगा आहे. ज्या अमरवेलाने सोयाबीन ग्रासलेलं होतं त्या सोयाबीनला आपण शेंगा पाहू शकता. आणि हे लक्षात येते की त्या सोयाबीनचा फुलावर ह्या अमरवेल औषध मी बनवलेलं औषधने काहीच फरक पडलेला नाही आणि जशाच्या तशा शेंगा या अमरवेला औषधमध्ये माझ्या औषधीमुळे काही झाडावर इफेक्ट झालेला नाही. हा एक दाखवण्याचा माझा उद्देश आहे. प्रत्येक झाडाला सोयाबीनच्या शेंगा, अमरवेल असलेल्या झाडाच्या शेंगा मी दाखवू शकतो. मी दाव्याने सांगू शकतो की माझ्या औषधने सोयाबीन असो, तुरीचं फूल असो, फुलाला इजा होत नाही. फक्त आणि फक्त अमरवेलच मरते हे मी आपणास परत परत सांगू शकतो. 27 ऑगस्टला केलेली फवारणी, तेव्हा तर मी व्हिडिओ टाकलेला होता आणि आज परत 12 सप्टेंबरचा हा व्हिडिओ मी आपणास दाखवत आहे. सोयाबीन असो, तूर असो, शेंगा पाहू शकता. पूर्णपणे जळालेल्या अवस्थेमध्ये कमीत कमी 25 फूट अंतरावर हे तुरीनं लपटलेला अदरवेल मी पूर्णपणे 8 दिवसामध्ये 100% जाळून टाकलेला आहे. हे मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो. जिथे जिथे मी मारलेला आहे तिथे तिथली कंडिशन अशा प्रकारची अमरवेलाची झालेली आहे.
प्रत्येक ठिकाणी मी अमरवेल नष्ट केलेला आहे. हा माझा स्वयंसंशोधनातून केलेला माझं सेल्फ रिसर्च असलेलं औषध 100% कार्य करते, हे मी दाव्याने सांगू शकतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.